वाघाच्या हल्ल्यात बैल ठार. वन विभागाने वाघांचा बंदोबस्त करून नुकसान भरपाई द्यावी, रोशन वरठी. वर्धा जिल्ह्यातील कारंजा घाडगे जवळील धानोली येथील वाघाच्या हल्ल्यात जागीच बैल ठार झालाय. तो बैल शुभम छत्रपालराव भाकरे यांच्या मालकीच्या बैलांवर सुमारे दुपारच्या वेळी दोन शेतकऱ्यांच्या शेतात बैलांवर वाघाने हल्ला करून जागेवर ठार केल्याची घटना घडली आहे. ऐन संकटात असलेल्या बळीराजाला आणखी दुःखाचे डोंगर निर्माण झाले असून वन विभागाने तात्काळ घटनास्थळावर जाऊन बैलांचा पंचनामा करण्याऐवजी वन विभाग अधिकारी वेळेवर लक्ष द्यायला तयार नाही. वन विभागाने तात्काळ शुभम छत्रपालराव भाकरे यांना नुकसान भरपाई द्यावी. या परिसरात वाघांचा नेहमीच वावर असल्याने नागरिकांना व शेतकऱ्यांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने वाघांचा बंदोबस्त करावा व नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष, माजी मंत्री आमदार बच्चू कडू यांच्या शाखा प्रमुख रोशन वरठी यांनी दिली आहे. अन्यथा वेळ पडल्यास आंदोलन करण्यात येईल, याची जबाबदारी संबंधित वन विभाग अधिकारी यांची राहील. Bureau reporter Renuka Durbude, Navswarajya news संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.